महाराष्ट्रातून औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीला घेऊन गोंदियात रॅली निघालेली आहे. गेल्या काही दिवसांपासून औरंगजेबाच्या कबरीवरून मोठ्या प्रमाणावर वाद पेटला आहे आणि औरंगजेबाची कबर काढून टाकावी अन्यथा बाबरीची पुनरावृत्ती करू असा इशारा विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने दिला होता. याच पार्श्वभूमीवर आज राज्यभरात आंदोलन सुरू आहेत. गोंदिया येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर देखील बजरंग दलाकडून आंदोलन घेण्यात आलं आहे आणि गोंदिया जिल्हा देखील बजरंग दल कार्यकर्त्यांनी आंदोलन करत औरंगजेबची कबर हटवण्याची मागणी केली आहे. ही मा- माहिती अंकित कुलकर्णी त्याचबरोबर देवेश मिश्रा यांच्याकडून प्राप्त.
पूर्ण भारतात जे क्रूर शासक म्हणून औरंगजेब जो होता, त्याने जे आपल्या देशात सगळी ठिकाणी आपले आपले जे ज्या बनवण्यात त्यांनी जे बनवले आहे, जे पण कबर वगैरे याची जी बनलेली आहे ती सर्व पूर्ण भारतातून, आता सुरुवात आपण महाराष्ट्रापासून करणार आहोत, पण भारतात तिथे जिथे जिथे त्याची कबर असेल तिथे पूर्ण आपण लोक तिथले आंदोलन करून <clears throat> त्याची कबर हटवण्याची आमचं एक आंदोलन आहे. आज आम्ही लोक कलेक्टर साहेबांच्याद्वारे एक ज्ञापन देणार आहे. ज्ञापन दिल्यावर समजा महाराष्ट्र सरकारद्वारे तिथे तिथलं जे कबर आहे ते हटवण्यात नाही आलं संभाजीनगरचं, तर आम्ही भव्य आंदोलन करून आपले बजरंग दलचे सर्व विश्व हिंदू परिषदचे कार्यकर्ता तिथे जाऊन स्वतः जसं बाबरचं तिथलं अयोध्याचं आम्ही जेव्हा हे केलं तसंच आम्ही पण इथलं पण संभाजीनगरचं त्याची कबर उखडून फेकून देऊ.
इसको तुरंत ही हम सरकार से बोल रहे हैं कि अभी तुरंत में ही इसको यहाँ से हटाओ, क्योंकि औरंगजेब की कब्र महाराष्ट्र ही नहीं पूरे भारत में कहीं पर भी नहीं होना चाहिए, क्योंकि वो एक क्रूर शासक था और उसने हजारों लोगों को मारा है, हजारों लाखों मंदिरों को तोड़ा है और हिंदुओं के राजा को कितना प्रताड़ित किया है ये पूरा जग जानने लग गया है। क्योंकि पहले जग समाज को बताया नहीं गया था उसके बारे में, पहले तो यही बताया गया बहुत महान है, लेकिन जब छावा आई और छावा में जब समाज ने देखा, और हम तो शुरू से बोल रहे थे, और हम तो इसके पहले दो हज़ार पाँच में हमने आंदोलन भी किए, हमने कार सेवा भी की है, हम यहाँ से जाकर वहाँ दंड पुलिस के लात, लाते भी खाए हैं, लेकिन आज एक मौका फिर हमको मिला है, इसलिए हमने पूरे महाराष्ट्र में हमारा आंदोलन है कि भाई वो कब्रों को वहाँ से खोदी जाए। और इसीलिए जिले से हम विश्व हिंदू परिषद बजरंग दल के द्वारा ये टिकास, वो उसको पहली कब्र को खोदने के पहला टिकास गोंदिया जिले से पड़ना चाहिए। इसलिए आज कलेक्टर साहब को हम ज्ञापन देने आए हैं कि अब बोलने जगाने आए हैं कि भाई ऐसे पापी व्यक्ति की कब्र महाराष्ट्र की धरती पर नहीं होना चाहिए।
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.